लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
झरीजामणी तालुक्यातील पिवरडोल येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह. पिवरडोल गावामधून ग्रंथाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यवतमाळच्या झरीजामणी तालुक्यातील पाटणबोरी येथून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या झरीजामणी तालुक्यातील पिवरडोल येथे भागवताचार्य हरिभक्तपरायण श्री गणेश महाराज वातिले, जरूर, तालुका घाटंजी यांच्या प्रासादिक सुमधुर अमृतमय वाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह दिनांक 10 फेब्रुवारी शनिवार ते 17 फेब्रुवारी शनिवार असा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहाची आज समाप्ती करण्यात आली. सर्वप्रथम कलश स्थापना कथेची सुरुवात 10 फेब्रुवारीला करण्यात आली. वराह अवतार कथा, नृसिंह अवतार कथा, श्री कृष्ण जन्मकथा, गोवर्धन पूजा, श्रीकृष्ण भगवंताचे पहिले लग्न, सुदाम्याचे पोहे कथेचा समारोप करण्यात आला. दररोज सकाळी 10 ते 12 व दुपारी 3 ते 5 काकडा आरती, गावफेरी दररोज सकाळी 5 ते 7, हरिपाठ दररोज संध्याकाळी 6 ते 7, भजन दररोज संध्याकाळी 8 ते 10 अशी सप्ताहाची रूपरेषा होती. तर वारकरी भजन मंडळ मंदिरातील मंडळ पिवराई, वारकरी पुरुष भजन मंडळ, महिला वारकरी भजन मंडळ, गुरुदेव सेवा भजन मंडळ, जगन्नाथ बाबा भजन मंडळ, पिवराई भजन मंडळ, पिवराई नगर, जय पिवराई बाल भजन मंडळ, जय पिवराई पदावली भजन मंडळ अशा दररोज भजनात जनता गुंग होत होती. दिनांक 16 फेब्रुवारीला 10 ते 1 वाजतापर्यंत भारूड ठेवण्यात आले होते. तर दिनांक 17 फेब्रुवारी रोजी काल्याचे व कीर्तन गावामधून ग्रंथाची वाजत गाजत मिरवणूक काढून महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या भागवत कथेसाठी सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केले. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.